नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. सरकारकडून नवीन pention system लागू, जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा. सरकारने नवीन पेन्शन नियम जारी केले आहेत, ज्यामुळे आता निवृत्ती लाभ वेळेत मिळतील. जाणून घ्या काय आहे नव्या मार्गदर्शक सूचनांमध्ये. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सरकारची नवी पद्धत. सरकारच्या पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर विभागाने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या. या नियमानुसार प्रत्येक निवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या कार्यालयाच्या प्रमुखामार्फत एक कल्याण अधिकारी म्हणजेच pention मित्र नेमण्यात येणार आहे. हा pention मित्र कर्मचाऱ्याला निवृत्तीपूर्व सर्व कागदपत्रे आणि प्रक्रियेतील मदत करणार आहे. pention मित्र कुटुंबालाही देईल मदत. जर निवृत्त कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला तर pention मित्र हा त्याच्या कुटुंबाला आवश्यक कागदपत्रे सादर करण्यासाठी आणि फॅमिली पेन्शन मिळवण्यासाठी लागणाऱ्या दाव्यांच्या पडताळणीसाठी मदत करेल. यामुळे कुटुंबियांना सरकारी प्रक्रियेत अडचण येणार नाही. निवृत्त कर्मचाऱ्यांना काय फायदा होईल? या नवीन नियमामुळे निवृत्त होत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि इतर लाभ मिळण्यात विलंब होणार नाही. pention मित्र या नवीन प्रणालीमुळे निवृत्त प्रक्रियेतील गुंतागुंत कमी होईल आणि प्रत्येक कर्मचाऱ्याला वेळेत पेन्शनचा लाभ मिळणार आहे. भेटूया पुन्हा नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.